नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
वळसंग येथील शासकीय जागेत अवैध मुरुम साठा, ग्रामस्थांचा संताप, तात्काळ कारवाई न झाल्यास उपोषणाचा इशारा. जत तालुक्यातील वळसंग इथं सार्वजनिक बांधकाम विभागाच्या मालकीच्या शासकीय जागेत अवैधरित्या मुरुमसाठा करण्यात आल्यामुळं ग्रामस्थांमध्ये तीव्र संतापाची लाट उसळली आहे. जिल्हा परिषद प्राथमिक शाळेच्या संरक्षक भिंतीलगत हा मुरुमसाठा केल्यानं शाळेच्या सुरक्षेलाही धोका निर्माण झालाय. प्रशासनानं याबाबत तात्काळ लक्ष न दिल्यास ग्रामस्थांकडून उपोषण छेडण्याचा इशारा देण्यात आलाय. ग्रामस्थांच्या वतीनं उपविभागीय अधिकारी व तहसीलदार जत यांना दिलेल्या निवेदनात नमूद करण्यात आलंय की वळसंग गावातील सार्वजनिक बांधकाम विभागाची जागा ही शासनाची मालमत्ता आहे. मात्र काही प्रभावशाली व्यक्तींनी या जागेवर अतिक्रमण करण्याच्या उद्देशानं कोणतीही शासकीय परवानगी किंवा कायदेशीर मंजुरी न घेता मोठ्या प्रमाणावर मुरुम टाकून साठवणुकीचा प्रकार केला आहे. या साठ्यामुळे केवळ शासकीय जमिनीचे नुकसान होत नाही, तर जिल्हा परिषद प्राथमिक शाळेच्या संरक्षक भिंतीलाही तडा जाण्याचा धोका निर्माण झाला आहे. ग्रामस्थांनी या संदर्भात दिनांक 6 ऑक्टोबर 2025 रोजी लेखी तक्रार दिली असून संबंधित विभागाकडून अद्याप कोणतीही कारवाई करण्यात आलेली नाही. प्रशासनाचं हे दुर्लक्ष ग्रामस्थांना अधिकच अस्वस्थ करणारं ठरत असून यामध्ये स्थानिक अधिकाऱ्यांच्या संगनमताचा संशय व्यक्त केला जात आहे. ग्रामस्थांनी निवेदनात पुढं म्हटलंय की या प्रकरणात प्रशासनानं तातडीनं चौकशी करून संबंधितांवर गुन्हे दाखल करावेत, तसेच मुरुमसाठा त्वरित हटवावा. जर 10 नोव्हेंबर 2025 पर्यंत कोणतीही ठोस कार्यवाही झाली नाही, तर आम्ही शाळेच्या परिसरात उपोषणास बसू, याची सर्व जबाबदारी प्रशासनावर राहील. या प्रकरणात सार्वजनिक बांधकाम विभागानं संबंधित जागा ही शासकीय मालमत्ता असल्याचं पूर्वीच स्पष्ट केलंय. तरी सुद्धा काही व्यक्तींकडून बेकायदेशीररित्या मुरुमसाठा करून सरकारी जमिनीवर अतिक्रमणाचा प्रयत्न केल्याचं ग्रामस्थांचं म्हणणं आहे. दरम्यान शाळा परिसरात मोठ्या प्रमाणावर मुरुमसाठा झाल्यानं विद्यार्थ्यांच्या सुरक्षेचा प्रश्न निर्माण झालाय. पावसाळ्यात किंवा वादळाच्या वेळी हा मुरुम ओला झाला तर भिंतीवर दबाव वाढून भिंत कोसळण्याची शक्यता नाकारता येत नाही. शाळेचे शिक्षक आणि पालक यांनीही या प्रकाराबाबत चिंता व्यक्त केली आहे. ग्रामस्थांनी दिलेल्या निवेदनावर प्रशासन काय भूमिका घेते याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. दरम्यान जत तालुका प्रशासनानं या प्रकरणी तातडीनं चौकशी करून दोषींवर कारवाई करावी अशी मागणी सर्व स्तरातून होत आहे.